शुभ सकाळ मित्रो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पाऊस तर मे महिन्यातच चालू झाला होता आणि आता मला वाटतं आज 3 तारीख आहे जून महिन्याची. पाऊस मस्त लागतो आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी आता पेरणी वगैरे करायला सुरुवात केली आहे. त्यानंतर उखळ वगैरे काढायला सुरुवात केली आहे कोकणात. तर बऱ्याच जणांचे झाडे पेरले होते ना, म्हणजे पेरणी केली होती, ते आता त्या भातातून आता कोंबही आले आहेत, म्हणजे भात रुजायला सुरुवात झालं आहे. आणि काल संध्याकाळी पप्पा आणि आईंनी आमचंही भात पेरायला सुरुवात केलं. मी काल नव्हतो, मी कामाला गेलो होतो. तर इथे आता पेरणीसाठी मीही आलो आहे. या पाठीमागच्या मळीमध्ये आपला वाड्याच्या पाठीमागची एक मळी होती ना, ती काल संध्याकाळी त्यांनी पेरली आणि आता मी पेरायला आलो आहे. पेरणीला सुरुवात सगळ्या जणांनीच केली आहे, कारण पाऊसही पडतो आहे, परत उशीर होईल आणि यावर्षी ऑगस्ट महिन्यामध्येच बाप्पाचं आगमन होणार आहे. तर सो मित्रांनो, आजपासून म्हणजे कालपासून पेरण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण इथेच ही मळी झाल्याच्यानंतर इथे पाठ खाली इथे एक आपली मळी आहे, ती मळी पेरायची आहे. त्याच्यानंतर दरवर्षी आपण जशी शेती करतो तशीच त्यानंतर इकडे वरती जायचं आहे पुन्हा. तर तुम्हाला दाखवतो मी काल पेरलेलं बघा. मोराचा आवाज बघा, मोर पाठीमागे ओरडत होता. या मळीमध्ये काल भात पेरलं. इकडे तुम्हाला पुढे दाखवतो, म्हणजेच अगोदर जे पेरलेलं भात होतं ना, काकांनी आमच्या जरा लवकर सुरुवात केली होती पेरायला. हे बघा, हे भात रुजलेलं आहे बघा. त्याच्यानंतर इकडे पुढे, कारण बऱ्याच जणांनी अगोदर जी सुरुवात केली होती त्यांची रोपे बरीच मोठी झाली आहेत. सुरुवातीला ज्या टायमाला सुरुवात सगळ्या जणांनी केली ना, कारण पाऊस जेव्हा पडत होता मेमध्येच एंडिंगला, तेव्हाच सुरुवात करायची होती. परंतु सुरुवात या कारणाने नाही केली, कारण नंतर भात जेव्हा कापायला होतो ना, तेव्हाही पाऊस पडत असतो आणि मग तेव्हा आपली धावपळ होत असते आणि आपल्याकडे सर्व ठेवायला कापल्यावरती जागेचा वगैरे प्रॉब्लेम असतो. त्याच्यानंतर गवतही सुकवायला टाईम मिळत नाही.
कारण दादाचं लग्नही झालं, त्याच्यानंतर बरीच कामं, म्हणजे ही जी मिरगातील कामं होती ना आपली अगोदरची, शेण उपसणे, लाकडं वगैरे भरणे, ती कामं आपली पेंडिंग होती. नंतर आम्ही शेण वगैरे उपसून घाईघाईत घेतलं, मळ्यांमध्ये टाकले. आता ही एक मळी पेरून त्यानंतर दुसरीकडे जायचं आहे. कुदल वगैरे कुठे आहे? Let's go. आता पुढे आम्ही दोघ तिघे जण आलो आहे. आई आले आणि आपले बाबा आलेत, पप्पा येतात मागून आणि मी आहे. आता बाबांची ओळख करून देतो तुम्हाला. बाबा म्हणजे पप्पांचे मोठे भाऊ, ते मुंबईलाच असतात. दादाच्या लग्नासाठी आले होते, तिथेच थांबले, एक दोन दिवसात जातील. तर मी इथे खाली आलो होतो तर परत मला वाटले कुदळ खालीच असतील म्हणून कुदळ आणणार होतो, पुन्हा वरती जायला लागलं.
रोवली बिवली नाही ना भात पेरायला?
ना त्याची पिशवी आणायची त्याला म्हणून.
रोवले असायचे रोवले.
रोवली, कांदा
खाली असं काय पाणी
पाणी आटायला का
इकडे खाली बसतो.
खाली बसण्यासाठी.
भरायला पाऊस पडला तेव्हा पाणी आलं होतं, परंतु आता थोडासा कमी झाला आहे पाऊस, म्हणजे एकदमच कमी म्हणता येणार नाही, लागतो आहे पण मुसळधार असा नाही. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी जी पेरणी केली आहे ना त्या पेरणीला अनुसरून योग्य आहे तो.
राणा रुजणार आहेत सगळी. राणा सगळी रुजणार आहेत.
त्या पायाच्या ह्याच्यात बघ रुजलेले आहेतच
काय रान्ना
रान. तर मित्रांनो, आता मळी कुदल्याच्या साहाय्याने खणायला सुरुवात करतोय. चला,
ऊत नको खतू.
बाबाला आता पल्लू बिल्लू बघणार आहे तिकडे.
यंदा गावाला जा.
पप्पा वाड्यात आहेत ते.
इकडनं ही नेव्या इकडनं
कोणाचं?
गरम व्हायला लागला बरोबर. पप्पा आणतील तिकडनं. मित्रांनो, ही मळी झाली पूर्ण खणून आणि डेप मारून पण आईने पूर्ण केले. आता आम्ही चाललो आहे वरती, हे लोकं चालले बघा. फायनल आता आपण पोचलो इथे त्या दुसऱ्या ठिकाणी आपल्याला होते. व्हिडिओ बघणाऱ्यांना बऱ्याच जणांना माहिती आहे, गावातील मंडळींना पण माहिती आहे.
आता मी बोललोच मित्रांनो की आपले जे ब्लॉग वगैरे बघतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे कुठे शेती आहे, काय कसं आहे, आणि गावातील मंडळींनाही माहिती आहे. तरी आता नवीन आहेत त्यांना सांगतो मित्रांनो, गाव माझं बापेर आहे आणि आता त्या ठिकाणी मी आलो आहे ना त्याला वडाचा वाटला असं नाव आहे. त्या ठिकाणी वड एक पण नाही आहे, परंतु पूर्वीपासून म्हाताऱ्यांनी या ठिकाणाला वडाचा वाटला नाव ठेवलं होतं. तेव्हा वड होता काय माहिती नाही. आणि इकडे पाठी शेती, हे त्याची वरती सुनीलची शेती होती ना, त्यानेही तिथे पेरणी करून पूर्ण केलेली आहे. इथे आहेत आपल्या दोन, ही इथे एक मळी आहे तिथे आहे आणि तिकडे पुढे आहे. म्हणजे सुनीलचं जिथे शेत आहे ना त्याच्या बाजूला आपण त्या दुसऱ्या काकांची शेती करतो तिथे आहे. बघूया किती पूर्ण होते तेवढं आज करूया. काल सकाळपासून करतो तर आज शक्यतो पूर्ण झालं असतं, परंतु मीच कामाला गेलो होतो. पेरायला मित्रांनो बियाणे बाजारातून विकत नाही आणलेले आहेत. मागच्या वर्षी जी शेती केली होती ना त्याचंच बियाणं काढून भात पेरत आहेत.
पाठवून द्यायला सांगते. गावठी बियाणे आहेत आमची.
दरवर्षी बाजारात नवनवीन बियाणे येत राहतात, परंतु विकत आणण्यापेक्षा आपण पूर्वी लोकं हेच करायचे की जे आपण भात पेरतो त्यातील थोडंसं बियाण्याला बाजूला काढून बाकीचं खाण्यासाठी घ्यायचे. इथे मित्रांनो ही मळी आता आईने पेरून पूर्ण केले आहे.
दोन फारे भेटतात त्याच्या.
आता खांताला सुरुवात करतो. पप्पा येत आहेत पाठवून,
वादर भात नाही लावला तर ठेवीत नाही.
हा काय?
त्यांना थोडंसं इथे वाड्यात थोडंसं काम होतं, खाली इथे थोडंसे वाड्यात काम करून चालले होते.
गेल्या वर्षी पण खाल्ला आणि त्याच्या आदल्या वर्षी पण खाल्ला, म्हाताराने खाल्ला. भात चांगला होतो, 2-3 फारे भेटतात.
आता इथे थोडंसं काम करताना येतील ते.
रोंब्यावर लावला.
खाताला सुरुवात करतो.
त्याला कशाला आणला?
भात पेरून झालं मित्रांनो, थोडंसं खाण्याला घेतलं होतं आणि पावसाने हजेरी लावली. पाणी बघा मळीमध्ये.
दोन ते बी मला नको.
पप्पांसोबत परी आले.
<laughs> त्याला आली तू
आली.
ते घे रेनकोट घे.
रेनकोट कोणाचा होता?
भेजू नको.
रेनकोट काय टाकले?
अगं रेनकोट डोक्यात घे. रेनकोट कोणी द्यायला तुला भैया? मामा वाड्यातला झाडून घ्यायचा आपण रस्त्यात दुसरा
नाही बाबा. हा तुझ्या
नाही, झाडून दिलाय. ठीक आहे, मोबाईल पाणी नाही.
थोडासा पडून गेला, परंतु पाणी बघा खाण्याला घेणार होतो, परंतु हे सगळे इकडे चिखल चिखल झालं असतं.
हा मी छत्री आली ती
छत्री पकड, छत्री बरोबर
हे खाण्याला येतेस ना, कुदला गे.
हसायला.
हे घे. आणि असं कोणाचं ना तुला
मामा
नाही
मग काय काय ते काय दाखवते.
लागले.
त्या पोरी आली काल, तू दाखव.
काल ढेप मारला आणि पुढे आली.
तू काम करायला आलेली ना?
ढेप मारायला घ्यायची.
काय ग
मला काठी पाहिजे.
काठी? काठी कशाला?
पाहिजे वाड्याकडनं आणली नाही.
पाठीमागे बघा मित्रांनो, ढेप मारते, खणून झाले ती मळी. मी आता चाललो आहे जरा घरी, परी येते. अवकाश आहे. छत्री छत्री कशाला घेते? छत्री राहू दे, चल.
मी ना असंच तोंड धुवलं आणि आली.
असंच काय म्हणतेस?
हं. फक्त काय काढतोय? असं तोंड, असं तोंड नाही.
चहा बिस्किट नाही खाल्ला
आतापर्यंत दाना दाना आणि खाल्ला. तू खाल्लास?
मग?
आता तू कामावर जाणार ना?
हो, तू लवकर नाही ना उठलीस?
सुट्टी आहे तुला? पहिले पाणी काय आलं हा
जो एंडिंगला पाऊस पडला ना त्या पावसात त्या पराला मित्रांनो पाणी सुटलं होतं. परंतु त्यानंतर मला वाटतं 26 का 27 तारखेपासून पाऊस थोडा कमी कमी होत चालला, म्हणजे अगदीच मुसळधार नाही, कारण अगोदर सकाळपासून संध्याकाळपासून म्हणजे दिवस रात्री पाऊस पडायचा, तसा आता पडत नाही. त्यानंतर पाणी थोडं कमी झालं, म्हणजे जी उमल सुटली होती, उमलाटे सुटली होती ना, ती सर्व आटून गेली. त्याच पिरियडला चढणीचे कुर्ले आणि मासे वगैरे मिळाले होते आणि तेव्हाच बऱ्याच जणांनी पेरेही करायला सुरुवात केली होती. त्यांची आता रोपे मोठी झालेली आहेत.
अरे
पकडून देऊ दे काय तुला?
नको.
काय व्हिडिओ काढतो तुझ्या?
होय. या साईडला मग या मळ्या उकळून ठेवलेत, म्हणजे नांगरून वगैरे ठेवलेले आहेत, पेरे वगैरे करून मळ्यांची नांगरणी करून ठेवले बघा.
माझी चांगली
काही जणांच्या आहेत, त्याला रेड रेड दिसत आहेत ना, त्या नांगरलेल्या आहेत, बाकीच्यांच्या आहेत अजून. ते बघा तिकडे हा पूर्ण ग्रीन मध्ये जी एक मळी आहे बघा हिरवट, पाय दुखायला लागले.
पाय दुखायला लागले.
ती मळी पूर्ण रोपं त्यांची वाढलेली आहेत, रोपांची वाढ झालेली आहे. म्हणजे मी जे बोललो ना त्या पिरियडला त्यांनी पेरणी केली होती. शिवाय इकडे या साईडला आपला भाऊ रुपेश, त्यांनी ती पेरणी केली होती, त्याचीही रोपे बघा. हा जो पोल दिसतोय ना, त्या पोलाची मळी हीही वाढलीत. स्टार्टिंगला सुरुवातीला म्हणजे एंडिंगला ज्यांनी पेरणी केली होती ना मित्रांनो, त्यांची रोपे आता बऱ्याच प्रकारे वाढलेली आहेत आणि 21 दिवसात रोपे लावण्यायोग्य होतात. हा मित्रांनो व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. बाय.